हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ काढते फ्रंट शूटनी. माग मागचा व्हिडिओ काढला होता तो बॅक कॅमेऱ्याने काढलेला, जो संडे स्पेशलचा होता. तर चला आता मी तुमच्यासोबतच ते व्हिडिओ शेअर करणार जे तुम्ही बघितले नाहीत आणि ज्याची तुम्हाला हे आहे उत्सुकता आहे की कधी येणार आहे. आणि त्यातच तुम्हाला पडलेले प्रश्न आहेत त्यांची पण उत्तर मी देते की इतके दिवस मी गायब आहे ह्याचं कारण तर तुम्हाला सांगितलंच आहे. माझ्या थोडेसे चेंजेस दिसत असतील, काही पॉझिटिव्ह असतील, कोणाला आवडत नसतील, कोणाला आवडत असतील, तर त्यांचं दोन्हींचं पण दोन्ही कमेंटचं मा माझ्याकडे स्वागतच आहे तुमच्या सर्व कमेंटचं. तर चला, रुपाली गेलेली आहे गावी आणि मला पण प्रश्न पडत आहेत आता, म्हणजे मला कमेंट येतात की तुम्ही कधी जाणार आहे गावी की जाणार नाही. तर मला पण जायचं आहे गावी. तर माझ्या मिस्टरांना काहीतरी काम होतं त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे. आम्ही पण जाणार आहे लवकरच गावी. तर ते व्हिडिओ तुमच्यासोबत येतीलच. माझ्या मम्मीकडचे व्हिडिओ येतील, माहेर माहेरातले व्हिडिओ येतील, सासरचे व्हिडिओ येतील, ते तुम्ही बघणारच आहात. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे माझं वजन कसं काय कमी झालं, हां तुमचे भरपूर असे प्रश्न आहेत. इंस्टाग्रामला तर भरपूर एक व्हिडिओ एवढा व्हायरल झाला आहे, पाचशे प्लस कमेंट आहेत त्याच्यावरती की ताई तुमचं वजन कसं कमी झालं. तर लवकरच मी तुमच्यासोबत माझी जे माझी जर् जर्नी आहे वेट लॉसची, तर ती तुमच्यासोबत मी शेअर करेल. तुम्हाला आवडेल का बघायला? जर आवडत असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे मी तुमच्यासोबत ती जर्नी माझी शेअर करेल. आणि माझा हा लुक कसा वाटतोय बघा. <laughs> तर काल शॉपिंग झाली, म्हणजे आता गावाला जायचं म्हटल्यानंतर शॉपिंग शॉपिंग ही असतंच भरपूर अशी. तर काल आम्ही शॉपिंग केली, रुपाली होती, मी होती, दोन तीन दिवसापासून शॉपिंग चाललेली. रुपालीची माझ्या अगोदरपासून चाललेली दोन तीन दिवसापासून, तिला लवकर जायचं होतं म्हणून. तर आता माझी पण शॉपिंग उरकत आलेली आहे, थोडंसं राहिलेली आहे, तर ती मला जायचं आहे शॉपिंग करायला थोडीशी. आणि जी बाकीची मी केलेली आहे शॉपिंग तर ती तुमच्यासोबत मी शेअर करते. तर ऑनलाईन मी शॉपिंग केलेली त्या साड्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत, त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर ना भरपूर मला टेन्शन आलं होतं की माझ्या साड्या कधी येणार कधी येणार, तर फायनली आलेल्या आहेत आणि म्हटलं की आता तुमच्यासोबत त्या शेअर कराव्या, कशा आहेत कशा नाही. जास्त काही महागाच्या नाही आहेत पण छान आहे आणि मस्त मला वाटल्या म्हणून मी ऑर्डर केल्या होत्या. तर तुम्हाला पण दाखवते कशा आहेत, तुम्ही नक्कीच सांगा मला हां कशा आहेत कशा नाही ते. आणि बाकीचे जे कपडे घेतलेत किंवा शॉपिंग वगैरे केलेली हे पण मी तुमच्यासोबत करणार आहे. आज काय काय के करेल किंवा काय काय करणार आहे हे पण तुमच्यासोबत मी शेअर करेल. त्याचा व्हिडिओ मी तो काढून दाखवेल, काढून ठेवेल. तर माझ्या साड्या आलेल्या आहेत, तर अगोदर त्या मी दाखवते कशा आहेत काय आहेत ते. ठीक आहे, भरपूर दिवसापासून चाललं होतं की व्हिडिओ मला करायचे आहेत. अजून भरपूर व्हिडिओ आहेत जे तुमच्यासोबत शेअर मी केलेले नाही आहेत, पण लवकरच करेल, कारण टाईम भेटा नाही मला. <laughs> थोडंसं हे चालू आहे त्याच्यामुळे टाईम काय भेटा नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काही याय नाही. पण असं समजू नका की व्हिडिओ येणारच नाही, मी तुम्हाला दाखवेल. तर साडी मी ना अगोदर ही मागवलेली आहे साडी. हे बघा, ही अशी छान अशी साडी आलेली. पण कसं होतं माहिती का, जेव्हा ते लोकं पोस्ट करतात ऑनलाईन वगैरे किंवा माझे जे मला साड्या रिसीव्ह झालेल्या आहेत ऑनलाईन, तर त्याच्यापैकी काही लोकांचे नंबर मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, तर त्यांचे मी स्टेटस वगैरे बघून साडी मागवलेली. छान साडी आहे, कलर वगैरे छान आहे मस्त आणि आवडली होती मला, म्हणून मागवली. तर ही साडी रिसीव्ह झालेली आहे, दोन तीन दिवस झाले आलेली. आणि मला हे टेन्शन होतं की गावी जायचं आहे, कारण अगोदरच ठरलं होतं की सात तारखेला म्हणजे रुपाली आणि मी आठ तारखेला म्हणजे रुपाली आणि आम्ही सोबतच जाऊ. पण ते काय हे नाही झालं, काही काम होतं मी मिस्टरांचं, त्याच्यामुळे ते काही झालं नाही वर्क. आणि साड्यांचं म्हणाल तर ह्याचं भरपूर टेन्शन होतं की कारण भरपूर लांबून साड्या येणार होत्या, सात दिवस लागणार होते. आणि पण त्यांना मी सांगितलं मला लवकर लवकर पाहिजे साडी म्हणून, तर त्यांनी पाच दिवसातच मला साडी पाठवून दिली. तर ही आहे अशी साडी, कशी आहे वाटते नक्की सांगा मला. आणि काही जास्त महागाची नाही आहे, एकदम छान असं सूत वगैरे छान आलेलं आहे, मस्त असं फॅब्रिक आहे. आणि काय साडेसहाशेला साडी पडली मला, साडेसहाशेला मस्त अशी साडी आहे. कलर वगैरे तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे आहे. आता मी काही काढत नाही आहे, पण ब्लाऊज वगैरे ह्याच्यातच आहे. अशी छान अशी बॉर्डर आहे मस्त अशी. दोन साड्या मागवलेल्या मी, तर त्यातली एक दाखवली तुम्हाला. गरम होते भरपूर, आमच्या इथं भरपूर पाऊस पडला माहिती आहे तुम्हाला, तुमच्या इकडं पण पडला असेल. तर दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते. ही आहे दुसरी साडी माझी, हे बघू शकता कशी आहे, मस्त असं कलर आहे, मल्टी कलरमध्ये साडी आहे ही, बघू शकताय. छान असं फॅब्रिक पण आहे, असं पातळ असं काय म्हणूया आता, ऑर्गेन्झा तर नाही पण वेगळं असं पॅटर्न आहे, छान आहे. तुम्हाला माहीत असेल, बघितली असेल, तुमच्याकडे असतील काही लोकांकडे. आणि छान वाटली म्हणजे. पण मी ना वेगळं मग मागवलं होतं, फक्त ऑरेंज पिंक आणि रेड असं मध्ये मागवलं होतं. हे काय नव्हतं, ग्रीन वगैरे त्याच्यामध्ये काही नव्हतं, पण हा आलेला आहे. मला वाटतं त्यांच्याकडे नसेल म्हणून त्यांनी अशी साडी पाठवली असेल. तर ठीक आहे, ही पण साडी साडी छान वाटते, बघा शक बघू शकता तुम्ही कशी वाटते साडी. छान असे साड्या आहेत बघायला. आणि मला आता याच्यावरती ब्लाऊज म्हणाल तर ब्लाऊज तर आहे याच्यावरती, पण मला शिवायला टाईम नाही आहे. हा असा कॉन्ट्रास्ट लालवाला हा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे ह्याच्यावरती असं, हे बघा हा असा ब्लाऊज आहे ह्याच्यावरती, छान असा ब्लाऊज आहे. तर मला काही शिवायला वेळ नसणार आहे, त्याच्यामुळं मी आयते ब्लाऊज घेणार आहे किंवा मग माझ्याकडे पिंकवाला ब्लाऊज आहे तशातून तर तो घालणार आहे. ह्याच्यावरती मला जाईल, माझ्याकडे आहे एक असा ब्लाऊज, तर तो ह्याच्यावरती जाईल, तर तो मी ह्याच्यावरती घालणार आहे. किंवा मग जर नाही बसला तर नवीन घ्यायला लागेल. तर कशा आहेत साड्या, आणि ह्या साड्या दोन्ही दोन्ही पण आहेत ना सहाशे साडेसहाशे साडेसहाशेला अशा आहेत. आणि छानपैकी त्यांच्याकडे साड्या असतात, मस्त असतात, तुम्ही जाऊन त्यांच्याकडं बघू शकता. आणि माझी वेट लॉसची जर्नी जर तुम्हाला आवडत असेल बघायला, तुम्हाला असं वाटत असेल की ताई तुम्ही सांगा मला. आणि मी ना एक महिना सव्वा महिन्यामध्ये महिना हो महिना आठ दिवस झालेत वरती, सव्वा महिन्यामध्ये सहा किलो वजन कमी केलेलं आहे माझं. तर तुम्हाला पण करायचं असेल तुमचं वजन कमी तर मला नक्की कमेंट करा, मला सांगा की आम्हाला तुझी वेट लॉसची जर्नी बघायची, तर मी तुम्हाला नक्की दाखवेल ती कशी आहे कशी नाही. कोणाला करायचं असेल तर मला मेसेज करा, कमेंट करा, मी तुम्हाला, किंवा इन्स्टावरती कमेंट करा, मी तुम्हाला हे पाठवेल किंवा मी तुमच्या तुमच्याबरोबर ते हे शेअर करेल काय आहे ते जे माझ्याकडे आहे, जे ज्यांच्याकडून मी वेट लॉस वगैरे केलं तर त्यांच्याकडून मी तुम्हाला ते पाठवेल. तर ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ एवढाच. बाकीची शॉपिंग जी आहे, बाकी भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे, असे कपडे वगैरे नवीन वगैरे घेतलेले आहेत, ड्रेस वगैरे नाही, पण असेच ह्या कुर्ती, शॉर्ट कुर्ती आहेत त्या, आणि पॅन्ट वगैरे घेतलेले आहे. आता तसे वापरायला सुरुवात करते मी, तर असे घेतलेले आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.